आज आपण बनवणार आहोत घोळाची भाजी. घोळाची भाजीला चीगळाची सुद्धा भाजी असं म्हणतात. या भाजीनं रक्त वाढतं, शरीरातली कमजोरी कमी होते. ही भाजी आंबट असते पण भाकरीसोबत खूप चव लागते. आज आपण ह्याची रेसिपी पाहणार आहोत. हे भाजी कशी नीट करायची ती मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या भाजीच्या फक्त असं मुळ्या मुळ्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे मी नीट केलेले आहे. ह्याच्या फक्त असं मुळ्या असलेल्या ना, असे मुळे असते ती कडेला, ते फक्त काढायचे आहे आपल्याला आणि बाकी भाजी अशीच ठेवायची आहे. पहा, मी नीट केलेली भाजी अशीच ठेवायची आहे आपल्याला भाजी, फक्त ह्याच्या मुळ्या काढून घ्यायच्या. पहा, भाजी आपली छान नीट करून झालेली आहे. एवढ्या मुळ्या मी भाजीच्या काढून टाकलेल्या आहेत. हे बघा, भाजी करण्यासाठी आपल्याला एक कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि एक लसूण लागणार आहे. आपण ह्याच्यात टमाटर नाही घालणार. हळद आणि चटणी सुद्धा लागणार आहे. एवढे डाळ घ्यायची आहे. मी ह्याच्यात लाल डाळ म्हणजे मसुरीची डाळ घेतलेली आहे ह्या भाजीसाठी. तुम्ही लागलं तर तुम्हाला डाळ बदलायची असेल तर तुम्ही मुगाची पण घेऊ शकता. आता हे आपल्याला 5 ते 10 मिनिट डाळ भिजवून घ्यायची आहे चांगली पाणी वाटून. हे पहा, मी एक गड्डा लसूण सोलून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर पण छान धुवून घेतलेली आहे. आणि आपल्याला टोमॅटो ह्याच्यात का नाही वापरायचं, कारण हे भाजी आंबट असते चवीला, त्यामुळं आपण टोमॅटो नाही घालायचा ह्याच्यात, टोमॅटो स्किप करायचा आहे. ह्याच्यासाठी आपल्याला अर्धा चमचा हळद आणि 1-1.5 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा काळा तिखटचा आपण ह्याच्यात वापर करणार आहोत. आता हे कोथिंबीर आणि लसूणची मीठ टाकून पेस्ट बनवायची आहे. ह्याच्यातला थोडासा 4-5 कुड्या लसूण मी फोडणीसाठी वेगळा वाटणार आहे.
हे पहा, कोथिंबीर लसूणमध्ये थोडंसं मीठ टाकून आपण ह्याला ह्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये रुचण्यानं खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहोत. जर तुमच्याकडे खलबत्ता रुचणार नसेल तर तुम्ही ग्लासमध्ये बेलण्यानं सुद्धा ह्याचं वाटण बनवू शकता. माझी प्रत्येक रेसिपी खूप सोपी आणि झटपट होणारी असते. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका, कारण मी खूप कमी वेळात झटपट रेसिपी बनवत असते.
हे पहा, अर्धा चमचा आपण हळद घेणार आहोत, अर्धा चमचा काळा तिखट आणि अर्धा चमचा अजून थोडंसं मी घेतलं आहे काळं तिखट, 1 चमचा धरा, 1 चमचा काळं तिखट आणि थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट घ्यायचं आहे, त्यामुळं भाजी छान होते.
हे पहा,
5 मिनिटातच डाळ आपली छान अशी भिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण भाजी तव्यामध्ये भाजून घेणार आहोत. मी चपात्या बनवले होते म्हणून तवा गरमच होता. आता ह्याच्यावर एक 5 ते 10 मिनिट आपण हे भाजी छान असं परतून भाजून घेणार आहोत.
तुम्ही तव्यात नसेल तर कढईमध्ये पण करू शकता. कढईचा पण वापर करून भाजी बनवू शकता. भाजी मी तव्यावर ठेवलेली आहे. असं हलवत हलवत आपण छान अशी भाजी भाजून घेणार आहोत. खूप वेळ भाजायचं नाही, एक 10 ते 15 मिनटं चांगले मिडियम गॅसवर आपल्याला भाजी भाजून घ्यायची आहे, कारण भाजी परत कचकच लागत नाही तोंडात भाजून घेतल्यामुळं. खाताना कचकच लागू नये म्हणूनसाठी आपण ही भाजी 10 ते 15 मिनटं चांगलं व्यवस्थित भाजून घेणार आहोत. हे पहा, छान अशी आपली भाजी परतून झालेली आहे. चांगला असा हलवत हलवत आपण भाजीला छान असं भाजून घेणार आहोत. हे पहा, भाजायच्या आधी पूर्ण तवा भरला होता भाजीना, आता भाजून भाजी थोडी झालेली आहे. मी पाव किलो भाजी घेतली होती चीगळाची. भाजी आता आपली छान परतलेली आहे. तवा गॅस पूर्ण स्लो करून आता ही भाजी मी थंड पाण्यात धुवून घेणार आहे. हे पहा, भाजी असं मी थंड पाण्यात चांगली स्वच्छ धुवून घेणार आहे. ह्याच्यातले माती घाण वगैरे काय असेल ते निघून जाईल. आता हे आपण गच्च पिळून असं ताटात चला आता आपण फोडणी देणार आहोत. त्याआधी मी तवा भाजी भाजलेला आहे, त्यामुळे मी कापडानं असं स्वच्छ पुसून घेणार आहे. एक माप पूर्ण तेल घातलेलं आहे मी. याच्यात थोडंसं आणखीन घालायचं आहे. तेल चांगलं गरम आपण वाटून घेतलेला फोडणीचा लसूण घालणार.
झालं. फोडणार
लसूण छान भाजला की लगेच कांदा बारीक कापलेला घालणार आहोत. एक कांदा मी पूर्ण बारीक कापून घेतलेला आहे. पहा, कांदा घातलेला, लसूण छान भाजलेला आहे. आता कांदा पण छान ब्राऊन होऊस तर आपण कांदा पण भाजलेला आहे. कोथिंबीर लसूणची पेस्ट आपण वाटलेली ह्याच्यात घालायची आहे आता. आणि हे चांगलं परतून घेतलेले अर्धा चमचा हळद आहे, तिखट घालायचं आहे ह्याच्यात.
हे आपण घ्यायचं.
आणि हे पण छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. पहा, छान व्यवस्थित आपलं परतून झालेलं आहे. लगेच आपण भिजू घातलेली डाळ ह्याच्यात घालणार आहोत. डाळीचं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे, फक्त डाळच ह्याच्यात घालायची आहे. आता हे पूर्ण हलवून व्यवस्थित घ्यायचं आहे. हे हलवून पूर्ण एकजीव झाल्यानंतर लगेच आपण धुतलेली भाजी ह्याच्यात घालून घ्यायची आहे. आता भाजी पूर्ण चांगल्या असं सारखं परतून व्यवस्थित तेल मीठ लागूस तर छान असे परतून घ्यायचे आहे. हे पहा, भाजी आपली छान अशी परतून झालेली आहे. असं व्यवस्थित भाजी मोकळी करून छान असे परतून घ्यायचे आहे. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ फिरवणार आहोत.
आपण कोथिंबीर लसूण वाटताना थोडंसं मीठ टाकलं होतं, म्हणून आता थोडंसंच टाकायचं आहे. आणि अजून एकदा ह्याला छान परतून घ्यायचं आहे आणि एकदम गॅस स्लो करून ह्याच्यावर झाकून ठेवायचं आहे. एक 5 भाजी मी मीठ फिरवल्यावर पूर्ण परतून घेतलेले आहे. आता गॅस एकदम स्लो करून हे ताट मी असं झाकून ठेवणार आहे याच्यावर एक 5.
पहा, 5 मिनिट झालेलं आहे. आता आपण बघू आपली भाजी किती छान असे शिजलेली आहे. हे बघा, खूप छान लागते भाकरीसोबत गरम गरम भाजी. एकदा ट्राय करा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. बाय, धन्यवाद.